अकोल्यात गुन्हेगारीला पायबंद घालण्यासाठी जिल्हा पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांनी थेट मैदानात उतरत कठोर भूमिका घेतली आहे. शुक्रवारी शहरातील 8 पोलीस ठाण्यांतर्गत 2 किंवा अधिक गुन्ह्यांमध्ये सामील असलेल्या तब्बल 275 गुन्हेगारांची त्यांनी हजेरी घेत पुन्हा गुन्हा केल्यास थेट मकोका, MPDA आणि तडीपारची कारवाईचा इशारा दिला. पोलीस अधीक्षक कार्यालयात प्रत्येक गुन्हेगारांशी थेट संवाद साधत अधीक्षक चांडक यांनी स्पष्ट शब्दात चेतावणी दिली. पुढचा गुन्हा शेवटचा ठरेल. कायद्यानं खेळणाऱ्यांना आता मकोका, MPDA सारखी कठोर कारवाई चुकणार नाही. हा इशारा केवळ औपचारिक नसून ठोस पावलं उचलण्याची तयारी असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. शहराचे सामाजिक स्वास्थ्य बिघडवणारे, दोन समाजात तेढ निर्माण करणारे तसेच खंडणी, विनयभंग, जीवे मारण्याची धमकी देणे असे 30पेक्षा अधिक गंभीर गुन्ह्याची नोंद असलेले कुख्यात गुंड अनुपस्थित होते. पैशाच्या बळावर अशा गुंडांनी पोलीस यंत्रणेतील कोणाला हाताशी धरलं का, असे अनेक प्रश्न या निमित्तानं उपस्थित झाले आहेत. पोलिसांनी या कारवाईसोबतच गुन्हेगारीचा मार्ग सोडून समाजमुखी जीवन जगण्याचा पर्यायही समोर ठेवला. नामवंत NGO आणि कंपन्यांच्या मदतीनं रोजगार संधी उपलब्ध करून देण्यावरही चर्चा झाली. समाजात भीती नव्हे तर सुरक्षिततेची भावना निर्माण करणं हे आमचं उद्दिष्ट आहे. पोलीस प्रशासन गुन्हेगारी विरोधात ठाम असून सुधारणा हाच एकमेव मार्ग आहे, असा संदेश पोलीस अधीक्षकांनी दिला.